Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आटपाडीचे तानाजी पाटील पोहोचले थेट विट्यात. विशाल पाटलांच्या विजयाचं विट्यातील हे दोघे आहेत शिलेदार.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
सांगलीचा खासदार म्हणून विशाल पाटील हे निवडून आल्यानंतर आटपाडीचे नेते तानाजी पाटील यांनी थेट विटाच गाठलं. खरं तर विशाल पाटील यांच्या विजयाची मुहूर्तमेढ विट्याच्या या दोन्ही शिलेदारांनी सुरवली. एकीकडे प्रस्थापित असताना देखील विट्याचे माजी नगरसेवक महेश दाजी कदम व दुसरे युवा नेते भालचंद्र भैया कांबळे यांनी सुरुवातीला विट्यातून सुरुंग लावला आणि बघता बघता या सुरुंगाचा स्फोट झाला हे आजच्या निकालावरून दिसून आलंय. आज विजयानंतर अगदी साध्या पद्धतीनं विशाल पाटील समर्थकांनी जल्लोष साजरा केला. विट्यात आटपाडीच्या नेत्यांनीही हजेरी लावली. महेश दाजी कदम, भालचंद्र कांबळे यांच्यासह विट्यातील advocate Dharmesh Patil, advocate Sachin Jadhav, advocate Vijay Jadhav, Pratap Sutar, सर्वात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादी जयंत पाटील गटाच्या सुशांत देवकर, विशाल पाटील यांनीही विशाल पाटील यांना मदत केली. मात्र याची मुहूर्तमेढ विट्याच्या महेश दाजी कदम, भालचंद्र भैया कांबळे यांनी सुरवली. हे प्रकर्षानं या निवडणुकीत दिसून आलं.
आज झालेल्या निकालावरून हे स्पष्ट झालं की लोक लोकांचा जनभावना ही काय आहे ही या इलेक्शनमध्ये येथील नेत्यांना ओळखता आली नाही असं म्हणता येईल. लोकांचा जनाधार एका बाजूला होते, प्रस्थापित नेते सर्व एका बाजूला होते. तळागाळातील कार्यकर्ते, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या फळीतील कार्यकर्ते या सगळ्यांचं संघटन करण्यात खऱ्या अर्थाने विशाल दादांना यश आलं आणि त्या यशाचं रूपांतर आजचा हा निकाल झाला. कमीत कमी एक लाखाच्या मत मताधिक्याच्या आसपास विशाल दादांचा भाजपच्या उमेदवाराच्या वरती विजय संपादित झालेला आहे.
तर विशाल दादांच्या पाठीमागे हा कुठलाही नेता पहिल्या फळीतला नव्हता, पूर्ण संपूर्ण टीम विटेतली आणि सर्वसामान्य जनता होती. आज हा विशालदादांचा विजय नसून हा पूर्ण सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. आणि ह्याच्यातून एक लक्षात घ्यावं की ही परिस्थिती अशी झाली की जनता वेगळीकड आणि नेता वेगळीकड. तर आज ह्या निवडणुकीनं नेत्यांना सुद्धा विचार करायला भाग पडलं की तुम्ही फक्त पक्ष बघून उपयोग नाही.
Doctor D Y Patil public school Vita C B S E प्रवेश सुरू नर्सरी ते आठवी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही, तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा पंच्याऐंशी पन्नास एक्क्याण्णव एकोणचाळीस नव्याण्णव.
त्यामध्ये जो जल्लोष होत आहे तो सर्वसामान्यांचा जल्लोष आहे आणि जे काही विट्यामधून साडे तेरा हजार मताचं मताधिक मत जे पडलेले आहेत विशालदादा पाटील यांना पडलेले आहेत, ती सर्वसामान्य जनतेचे आहेत. एका बाजूला सर्व नेते असताना या सर्वसामान्य जनतेनं, सर्वसामान्य लोकांनी निवडणूक हातात घेऊन त्या नेत्यांच्या पेक्षा वरचढ कसं आहे हे दाखवून दिलेलं आहे. आणि नेत्यांनी सुद्धा यापुढं गृहीत धरणं हे सोडावं, गृहीत धरू नये. हा कार्यकर्ता माझा, मी सांगेल तेच करेन. कार्यकर्त्याला सुद्धा मत आहे, कार्यकर्त्याला सुद्धा मन आहे. आणि ही जी निवडणूक आहे ही देशाची निवडणूक आहे. देशाची निवडणूक असल्यामुळे देशहिताच्या बाजूनं कौल देणं ही जनतेचं काम आहे. त्यानुसार आम्ही या ठिकाणी विटा आणि विटा शहरातील जे आजी माजी नगरसेवक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनी भरघोस मतं साडे तेरा हजार मतं विशालदादा पाटलांना दिलेले आहेत. विशालदादा पाटील हे निश्चितच या मतांना न्याय देतील, निश्चितच विटा आणि विटा परिसरातील कामांना न्याय देतील अशी खात्री आहे. आणि हा विजय जनतेचा, सर्वसामान्य जनतेचा विजय आहे एवढं मी सांगतो. आजचा जो जल्लोष आहे तो कोणताही जेसीबी आणून किंवा कोणताही पोकलँड आणून केलेला नाही, का तर हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. या ठिकाणी पोकलँड घेणारे किंवा जेसीबी घेणारे ही मोठी लोक आहेत, ही मोठ्या लोकांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. सर्वसामान्यांचा या ठिकाणी विजय झालेला असल्यामुळे सर्वसामान्यांच्या पद्धतीनं हा विजय उत्सव साजरा करण्यात आलेला आहे.
विशालदादांना जे खानापूर आटपाडी विधानसभेतून जे मता मताधिक्य मिळालं की खासदाराच्या दहा वर्ष जनतेशी वागण्याचा परिणाम त्यांना भोगावा लागला आणि त्यामुळे लोकांनी प्रचंड मतानं विशालदादांना निवडून दिलेला.
सामान्य मतदारांनी आपल्या मतदानातनं या ठिकाणी व्यक्त केल्या आणि एक जनतेतून लाट तयार झाली आणि सन्मान्य विशालदादा पाटील यांच्याविषयी जी लाट तयार झाली त्याच्यातून त्यांचा आज एक लाखापेक्षा जास्त मतानं विजय झालेला आहे. निश्चितपणानं भविष्यामध्ये आम्ही सर्वजणांनीच या ठिकाणी गट तट पक्ष सगळा विचार बाजूला ठेवून या ठिकाणी विशालदादांच्या पाठीमागं जनतेला बरोबर घेऊन जनतेच्या भावना लक्षात घेऊन ताकद उभा करण्याचा प्रयत्न केला. निश्चितपणानं खासदार म्हणून विशालदादा पाटील अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी करतील आणि प्रत्येक गावाला सर्वसामान्य जनतेला लोकाभिमुख असा कारभार करतील आणि गाव पातळीपर्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन करण्यामध्ये आम्ही सर्वजण त्यांच्या बरोबरीनं लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि चांगल्या पद्धतीने विकास कामं या ठिकाणी उभा करण्याचा प्रयत्न करू, असा विश्वास आम्हाला या ठिकाणी या.
की तुम्ही जेसीबी बोलवलं नाही, गुलाल बोलवला नाही की अजून काय. आत्मविश्वास आम्हाला सात मे पासूनच होता आहे. फक्त जी मक्तेदारी काल परवा दिवशी जी जनतेने बघितली, ही मक्तेदारी मोडून काढायसाठीच हा भारतानं, भारताच्या नागरिकांनी दिलेला निकाल आहे. आणि मला वाटतं याच्यातून बरेच लोक झाले असतील शानी, काय हरकत नाहीये. निवडून आलेल्या सर्व उमेदवारांचे आभार मानतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.